अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील निब्रळ येथील वाटे तस्मी वस्ती शिवारात पहाटे दोन वाजेच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून निवृत्ती सयाजी उघडे या ऐंशी वर्षीय वयोवृद्धास जखमी केल्याची खळबळजनक घटना समोर आली. वृद्धाच्या उजव्या खांद्याजवळ दंडाला दोन दात लागले असून त्यांना जखम झाली. सकाळी उघडे कुटुंबियांनी वन कर्मचारी आणि गावकरी यांच्या मदतीने वृद्धास अकोले ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक येथे हलवण्यात आले. नेहमीप्रमाणे निवृत्ती हे घरातील उंबरठ्यावर झोपले होते. घराला दरवाजा नाही. घरालगत शेळ्या बकऱ्या बांधलेल्या होत्या, त्या बंदिस्त होत्या. घरालगत ऊसाचे रान आहे. या शेतातून बिबट्या आला व थेट घरात घुसून वृद्धावर पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास हल्ला केला. घरातील इतरांनी आरडाओरड केल्याने बिबट्या ऊसाच्या रानात पसार झाला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.